जय भारत मित्रांनो, आज आपण मनुस्मृतीमध्ये विवाहाच्या प्रकारासंदर्भामध्ये ब्राह्मणांनी काय म्हटलेलं आहे ते बघूया. ब्राह्मणी साहित्य, मग ते मनुस्मृती असेल किंवा इतर जे काही साहित्य आहे, यामध्ये शूद्रांना अतिशय हीन पातळीवरील संबोधने वापरलेली आहेत. त्यांच्यासाठी अत्यंत क्रूर अशा शिक्षा सुनावलेल्या आहेत. शूद्र या वर्णामध्ये आजच्या मराठ्यांपासून ते दलित, आदिवासी यांच्यापर्यंतच्या सर्व जाती येतात. म्हणजेच आजच्या संविधानाच्या भाषेत सांगायचे तर OBC, SC, ST या जाती शूद्रांमध्ये येतात. मनुस्मृतीमध्ये जरी चार वर्ण सांगितलेले असले, अर्थात ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, तरीही ब्राह्मणांच्या दृष्टीने आज फक्त दोनच वर्ण अस्तित्वात आहेत. एक आहे ब्राह्मण आणि दुसरा आहे शूद्र. क्षत्रिय आणि वैश्य हे जे वर्ण आहेत तेही ब्राह्मणामध्येच समाविष्ट झालेले आहेत असे आजच्या ब्राह्मण धर्मानुसार मानले जाते. तर या शूद्रांच्या संदर्भामध्ये जे विवाहाचे प्रकार मनुस्मृतीत सांगितलेले आहेत ते नेमके कोणते आहेत ते आपण बघूया. आणि शूद्रांसाठी जे विवाहाचे प्रकार सांगितलेले आहेत ते कसे खालच्या दर्जाचे आहेत आणि त्यातून शूद्रांची जी संतती जन्मलीच नाही त्यांना सुद्धा कशा पद्धतीचे लांछनास्पद असे विशेषण मनुस्मृतीमध्ये वापरण्यात आलेले आहेत ते आपण आता क्रमशः बघूया. मनुस्मृती अध्याय 3 श्लोक 20 मध्ये म्हटलेलं आहे की चारों ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य और शूद्र वर्णों के लोगों के लिए इस लोक और परलोक के अच्छे बुरे 8 प्रकार के विवाह निम्नोक्त रूप से है. म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांच्यासाठी खालील प्रकारचे 8 विवाहाचे प्रकार सांगितलेले आहेत. ते कोणते? तर श्लोक 21 मध्ये म्हटलेलं आहे 8 प्रकार के विवाह है: ब्राह्म, दैव, आर्ष, प्राजापत्य, आसुर, गांधर्व, राक्षस तथा पैशाच. यहाँ आठवां पैशाच विवाह अतिनिंदित विवाह है. म्हणजे हे 8 प्रकार यांनी सांगितलेले आहेत. आता या 8 विवाहांपैकी ब्राह्मणांनी कोणत्या प्रकारे विवाह करायचे आणि इतर वर्णांनी कोणत्या प्रकारचे विवाह करायचे ते पुढे आलेले आहे. या संदर्भात श्लोक 24 मध्ये म्हटलेलं आहे, प्राचीन ऋषियों के अनुसार ब्राह्मण के लिए प्रथम 4 प्रकार के विवाह ब्राह्म, दैव, आर्ष और प्राजापत्य को ही उत्तम बताया गया है तथा क्षत्रिय के लिए राक्षस विवाह एवं वैश्य और शूद्र के लिए असुर विवाह को श्रेष्ठ बताया है. ठीक आहे, म्हणजे सरळ सरळ या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की जे 8 विवाहाचे प्रकार सांगितलेले आहेत त्यातील पहिले जे 4 विवाहाचे प्रकार आहेत ते आहेत ब्राह्म, दैव, आर्ष आणि प्राजापत्य, हे ब्राह्मणांसाठी सांगितलेले आहेत. आणि राहिलेले जे चार आहेत, ज्यामध्ये असुर, गंधर्व, राक्षस आणि पैशाच या विवाह प्रकारांचा समावेश होतो, हे शूद्रांसाठी सांगितलेले आहेत. आता हे जे काही विवाह प्रकार आहेत, हे विवाह केल्यानंतर जी संतती निर्माण होती ती कशा प्रकारची असती या संदर्भामध्ये याच अध्यायाच्या श्लोक 39 आणि 40 मध्ये काय म्हटलंय ते बघूया. ब्राह्म आदि प्रथम चार प्रकार के विवाहों में उत्पन्न होने वाला पुत्र ब्राह्म तेज से युक्त, अपने आचरण से श्रेष्ठ पुरुषों द्वारा प्रशंसित, रूप सौंदर्य बल शक्ति और धैर्य औदार्य प्रभृति गुणों से संपन्न, धनवान, यशस्वी, पुष्कल यानी अत्यधिक भोग भोगने वाले और साथ ही धर्मात्मा तथा शत वर्ष का जीवन जीने वाला होता है. म्हणजे ब्राह्मणांसाठी जे विवाह प्रकार योग्य असे सांगितलेले आहेत, त्या विवाह प्रकारामधून जी संतती उत्पन्न होते ती संतती दिसायला खूप सुंदर असते, ती प्रशंसा करण्याच्या योग्य असते, ती बलवान असते आणि ती खूप बुद्धिमान असते. अशा प्रकारचं वर्णन या श्लोकामध्ये करण्यात आलेलं आहे. आता पुढचे जे चार श्लोक आहेत जे शूद्रांसाठी सांगितलेले आहेत, त्या विवाहातून जन्मणारी संतती नेमकी कशी असते ते आता बघूया. तर या संदर्भात श्लोक 41 मध्ये म्हटलेलं आहे, आसुर और गांधर्व आदि पिछले चार प्रकार के विवाहों से उत्पन्न होने वाले पुत्र क्रूर, मिथ्याभाषी, ब्राह्मणों के विरोधी तथा धर्म से द्वेष करने वाले व निर्लज्ज प्रकृति के होते हैं. याचा अर्थ शूद्रांसाठी जे विवाह प्रकार सांगितलेले आहेत त्या विवाहामुळे शूद्रांना जी संतती निर्माण होते ती कशी असते, तर ती क्रूर असते, ती मिथ्याभाषी असते म्हणजे खोटं बोलणारी असते, ती ब्राह्मणांच्या विरोधी असते आणि ती निर्लज्ज असते, बिनलाज असते. त्यानंतर श्लोक 42 मध्ये काय सांगितलंय बघा. सौ की एक बात बताते हुए मनु महाराज का निष्कर्ष रूप में कथन है कि वास्तव में अनिंदित यानी श्रेष्ठ विवाहों से उत्पन्न होने वाली संतान श्रेष्ठ होती है और इसके विपरीत निकृष्ट एवं निंदित विवाहों से उत्पन्न होने वाली संतान निकृष्ट और ओछी होती है. अतः श्रेष्ठ संतान के इच्छुक लोगों को निकृष्ट प्रकृति के विवाहों का परित्याग करना चाहिए. म्हणजे थोडक्यात या ठिकाणी असं सांगितलेलं आहे की मनु महाराज म्हणतात की पहिल्या चार विवाहांमध्ये जे विवाह हे श्रेष्ठ आहेत त्या विवाहांच्या द्वारे जी संतती निर्माण होते ती श्रेष्ठ असते आणि नंतरचे चार विवाह प्रकार जे शूद्रांसाठी सांगितलेले आहेत या विवाहांद्वारे जी संतती निर्माण होते ती निकृष्ट दर्जाची असते, ती ओछी असते, म्हणजे खालच्या दर्जाची असते. तात्पर्य काय की ब्राह्मण फक्त शूद्रांचाच तिरस्कार करत नव्हते, त्यांनाच हीन समजत नव्हते, तर त्यांची संतती जी आणखी जन्माला यायची आहे ती सुद्धा कशी हीन, तुच्छ आणि निकृष्ट दर्जाची आहे ते ते सांगतायत. म्हणजे शूद्रांचा आणि त्यांच्या भविष्यातील संततीचा सुद्धा ब्राह्मणांना किती तिटकारा होता हे या श्लोकांमधून तुम्हाला लक्षात येत असेल. ब्राह्मणांची मानसिकता कशी होती, किती अमानवीय होती, हेच या श्लोकामधून आणि मनुस्मृतीमधून आपल्या निदर्शनास येत आहे. त्यामुळे मनुस्मृती आणि इतर ब्राह्मण ग्रंथांमध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे, आपल्या समाजाची किती निंदा करण्यात आलेली आहे, हे सर्व समाजाला समजण्यासाठी असे व्हिडिओ आपण सर्वांनी शेअर केले पाहिजेत आणि सत्याचा प्रचार प्रसार केला पाहिजे एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय भारत.